नमस्कार, मी परमेश्वर सुभाष शिनगारे, कंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
आपण किती एकरवर कापूस पीक लागवड केलेली आता ही?
3.5 एकरवर.
SRT पीक पद्धतीनं?
हो, SRT.
बरं, कसं वाटतं बरं नेमकं काय वाटतं फरक?
चांगला आहे, खर्च कमी आहे आणि कष्ट कमी आहे. पाळी टाकायचं काम नाही, वखर काम नाही बैलाला. आणि इतर पिकापेक्षा, पारंपरिक पद्धतीपेक्षा सरकी चांगली आहे.
बरं, आतापर्यंत जर आपण समजा पारंपरिक याच्यामध्ये जर कधी अशी कपाशी करायची म्हटलं तर काय खर्चामध्ये काही फरक जाणवतो तुम्हाला काही?
खर्चामध्ये फरक म्हणजे आता ही स्टेज आमची तिसरा खत डोस आणि चौथी पाचवी फवारणी आणि या SRT पीक पद्धतीत एक डोस टाकला आता 8 दिवसापूर्वी आणि दुसरी फवारणी झालेली आहे फक्त.
बरं, कापूस पीक पण एकदम छान दिसतंय तुमचं.
हो.
बरोबर आहे. काही असा फरक वाटतोय का बरं नेमका असा आपल्या उत्पन्नामध्ये काही फरक?
उत्पन्नामध्ये फरक म्हणजे रोग कमी येतो.
बरोबर. आणि उत्पादन वाढेल का कमी होईल?
वाढत.
वाढेल ना?
हो.
बरं, उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादन वाढेल.
हा, उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादन वाढणार.
बरं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रश्न राहतो की बा आपण ह्या कापूस याच्यामध्ये उत्पन्न वाढेल का की आपलं हां, तणापासून काही म्हणजे असं काही वाटतं का काही फायदा होईल आपल्याला म्हणून?
उत्पादन वाढेल.
सनी बरोबर.
हो, फायदा होईल, फायदा आहेच.
तणाचं व्यवस्थापन योग्य प्रकारे जर कधी केलं तर आपल्याला फायदा होतो.
हो, फायदा होतो.
बरोबर आहे. तर असे आहेत हे शेतकरी आहेत परमेश्वर शिनगारे आणि आपण यांच्या शेतीला कव्हर करतोय. तर आपण हे बघू शकता कापूस पीक कशा पद्धतीनं आहे त्यांचं. आपण आता कुठेतरी तणांची भीती मनातून काढून वाढलेले खतांचे बाजारभाव या गोष्टीचा विचार करता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ज्ञानेश्वर शिनगारे आणि आपण बघत आहात जागर आनंदी शेतीचा यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज व्हिडिओ करायचं कारण म्हणजे मी परमेश्वर शिनगारे जे आपले SRTचे गावातीलच शेतकरी आहे आणि त्यांनी पहिल्याच वर्षी SRT करण्याचं धाडस केलेलं आहे. त्यांनी जवळपास 3.5 एकरवर कापूस पिकाची लागवड SRT पद्धतीने केलेली आहे आणि त्यांनी पण व्हिडिओच्या माध्यमातून किंवा स्टेटसच्या माध्यमातून SRTकडे ते वळालेले शेतकरी आहेत. तर त्यांच्या कापूस पिकामध्ये आपण आज पाहण्यासाठी आलो. तर त्यांचा कापूस एकदम चांगल्या प्रकारे वाढ झालेली आणि तणनाशकाचा योग्य प्रकारे वापर, योग्य वेळी वापर करून त्यांनी जवळपास 2 महिन्याचं कपास पीक आहे आणि आपण बघू शकता की एकदम चांगल्या प्रकारे हे झालेलं आहे. आणि आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे शेतकऱ्यांना की आपण जी पारंपरिक शेती करतोय त्या पारंपरिक शेतीमध्ये आणि SRTच्या बेडवर लागवड केल्याच्या नंतर काय फरक होतोय हेच आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की आपण SRT bed का करायचा, तर SRTला बेड केल्याच्या नंतर त्याचे काय फायदे होतात आणि पारंपरिकमध्ये आपण ज्या पद्धतीनं पाळ्या घालतो त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने खतांचा वारेमाप वापर करतोय, परंतु आपल्याला आपल्या जमिनीमध्ये काय बदल होतात हे समजत नाही. आता आपण आहे पारंपरिक पद्धतीनं एकच रान आहे ते आणि हे, याच्यामध्ये फक्त बांधाचा फरक आहे. त्या रानामध्ये पारंपरिक पद्धतीनं पाळी, शेणखत म्हणजे खताचा वापर, औषधाचा वापर ज्या पद्धतीनं तिकडं चालू आहे त्या पद्धतीने इकडं पण चालू आहे. पण आपण जे फरक पाहतो तो फरक बघा, कारण याच्यामधून SRT बेडमधून ज्या पद्धतीनं पाण्याचा निचरा होतो, मुळीला ऑक्सिजन मिळतो आणि आपली मुळी कायमस्वरूपी सक्रिय अवस्थेत राहते आणि तिथून अन्नाचा पुरवठा जो आहे तो एकदम चांगल्या प्रकारे आपल्या पिकाला मिळत असतो. अतिरिक्त झालेलं पाणी आपलं बेडमधून बाहेर चाललं जातं आणि त्याच्यामुळं आपल्याला SRT बेडवरचे कापूस पीक असेल, इतरही पिकं असतील, हे एकदम चांगल्या प्रकारे सशक्त आणि चांगली वाढ झालेली दिसते. त्या पद्धतीने इथं आपण बघितलं असता तर आपण याच्यामध्ये पण बघू शकता, लागवड एकाच दिवशी झालेली आहे,
8 दिवसाचं अंतर आहे, मागून 8 दिवस.
8 दिवस यांचे 8 दिवस उशिरा झालेली आहे. तर तरी पण 8 दिवसामध्ये एवढा फरक कापूस पिकामध्ये नाही जाणवत, कारण आपण शेती करू नये. अशा पद्धतीनं आपल्याला फक्त हा आज ह्या व्हिडिओ करण्यामागचा हा उद्देश होता की आपल्याला फक्त हा फरक दाखवून द्यायचा होता आपल्या पारंपरिक शेतीमधला आणि कापूस ह्या SRT याच्यामधला. त्यातील तणापासून आपण बायोमास निर्माण करून ते आपल्या पिकाला कशा पद्धतीने उपलब्ध होईल, जे की आज शेतकरी पूर्णपणे त्याला उचलून बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतोय.
तर ते बाहेर न फेकता आपल्याच पिकाला कशा पद्धतीनं देता येईल याची दक्षता शेतकऱ्यांनी घेतल्यास आपले उत्पन्न वाढेल. या हेतूनं आपण SRT शेतीकडे वळावं असा आमचा ध्यास आहे. आणि आपण वारंवार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जनजागृती करण्याचं काम करतो आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला कुठल्याही प्रकारची खोटी बातमी दिल्या जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपण फक्त आपण आपल्या पद्धतीनंच आपल्या शेतीमध्ये काम करणं गरजेचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो.